नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीला असाल तुम्ही, बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीस देणार असाल तर ही व्हिडिओ संपूर्ण नीट बघा. मराठी विषयाला आपली पोरं लय हलक्यात घेतात आणि हलक्यात घेतल्यामुळं हा विषय जो आहे ज्याच्यात तुम्हाला स्कोरिंग मिळाले पाहिजे, ज्याच्यात तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळाले पाहिजेत, या विषयामध्ये आपल्याला कमी मार्क मिळतात. मित्रांनो, स्कोरिंगचा मराठी विषय आहे. या मराठी विषयाचा अभ्यास नेमका आपण वर्षभरामध्ये कसा केला पाहिजे, कमीत कमी वेळामध्ये आपण जास्तीत जास्त अभ्यास कसा केला पाहिजे आणि हा जास्तीत जास्त अभ्यास करून चांगले मार्क आपल्याला मराठी सारख्या विषयात कसे मिळता येतील, कारण मराठी विषय आपला आहे, ओके, आपल्या जवळचा आहे, आपल्या हृदयाच्या जवळचा आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनीच म्हटलंय, माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंके. अशा आपल्या मराठी भाषेच्या विषयाचं ज्ञान आपल्याला चांगलं झालं पाहिजे. मराठी विषयामध्ये आपल्या विषयात, आपल्या भाषेच्या विषयात चांगलं मार्क मिळाले पाहिजेत, त्यासाठी काय स्ट्रॅटर्जी वापरली पाहिजे यावरच आजची व्हिडिओ आहे. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. ओके, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण जर पाहिलं, सगळ्यात अगोदर आपल्याला प्रश्नपत्रिकेचं नेमकं स्वरूप समजून घेतलं पाहिजे, कारण मराठीमध्ये प्रकरणं खूप महत्वाची आहेत, पण त्याचबरोबर म्हणजे धडे महत्वाचे आहेत, पण त्याचबरोबर आपली जी काही प्रश्नपत्रिका आहे तिचं स्वरूप जर माहिती असेल तर अभ्यासाची स्ट्रॅटर्जी आखताना आपल्याला खूप सोपं पडू शकतं. तर बघा, पहिला जो विभाग आहे विभाग एक, एकूण पाच विभाग आहेत, त्याच्यातला जो पहिला जो विभाग आहे तो जो विभाग आहे तो गद्य विभाग आहे. म्हणजे याच्यामध्ये पुस्तकामध्ये जे काही तुमचे धडे आहेत त्या धड्यामधले उतारे या ठिकाणी येतात. याच्यामध्ये सुद्धा कसं आहे की प्रश्न क्रमांक पहिल्यातला अ आणि ब, बघा तुम्ही नीट बघितलं, प्रश्न क्रमांक पहिला जो आहे त्याच्यात अ आणि ब असे दोन प्रश्न असतात. अ प्रश्नात एक उतारा असतो सात मार्काचा, ब प्रश्नात एक सात मार्काचा उतारा असतो, असे दोन उतारे असतात आणि ते दोन्ही उतारे सात अधिक सात चौदा मार्काचे उतारे पुस्तकातले. आणि त्याच्यामध्ये जो प्रश्न पहिल्यातला अ ब झाल्यानंतर ई जो आहे तो अपठित उतारा म्हणजे पुस्तकाच्या बाहेरचा उतारा असतो, तो चार मार्काला. असे सात आणि सात चौदा आणि चार अठरा मार्क जे आहे ते प्रश्न पहिल्या प्रश्नाला असतात. लक्षात घ्या, पहिल्या प्रश्नात अ आहे, ब आहे आणि ई आहे, ठीक आहे, अ ब आणि ई आहे किंवा क असू शकतो तिथं पण, ठीक आहे, अ ब आणि ई आहे. असे जे तीन प्रश्न या ठिकाणी आपल्याकडे आहेत तर हे तीनही उतारे आहेत. पहिला उतारा सात मार्काला, दुसरा उतारा सात मार्काला आणि तिसरा उतारा चार मार्काला, एकूण अठरा मार्क. तर आता इथं लक्षात घ्या, या उतार्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम कुठे येऊ शकतो, या या मराठीमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथं तुम्हाला अडचण कुठे येऊ शकते. बघा, हे जे काही उतारे असतात ना मित्रांनो, उतारे, याच्यातला हा उतारा खूप सोपा असतो, कारण याच्यामध्ये आकलन कृतीवर आधारित प्रश्न असतात, ऑब्जेक्टिव्ह खूप सोपा असतो. आणि प्रश्न क्रमांक पहिल्यातला अ आणि ब हे पुस्तकातले उतारे पण सोपे असतात, त्याच्यातला पहिला आणि दुसरा प्रश्न पण सोपा असतो, फक्त तिसरा जो प्रश्न आहे ना तिथं जरा डोकं फिरतं. हा तीन मार्काचा प्रश्न आहे, चुकून एक मार्क लिहिलेत. तिसरा जो प्रश्न आहे स्वमत, असे दोन स्वमत कृती तुम्हाला असणार. स्वमत इथं तुम्हाला थोडासा तुमच्या बुद्धीचा कस लावावा लागतो. ह्या स्वमतच्या प्रश्नांचं उत्तर लिहित असताना मित्रांनो तुम्हाला पुस्तकामध्ये जी काही धडे आहेत ते धड्यांचं नीट आकलन असणं गरजेचं आहे. कधी कधी उतार्यावर आधारित पण असतो, पण तो उतारा ज्या प्रकरणातला आहे त्या प्रकरणावर आधारित सुद्धा कधी कधी स्वमतचा प्रश्न असतो. त्यामुळे या प्रश्नाची तयारी करायला तुम्हाला जास्त कस लावावा लागणार तुमच्या बुद्धीचा. यासाठी प्रत्येक प्रकरण नीट समजून घेतलं पाहिजे, सॉरी प्रत्येक धडा नीट समजून घेतला पाहिजे. त्या धड्याचा अर्थ, त्या धड्यामध्ये नेमक्या काय मुद्द्यांवर विचार केलेला आहे लेखकाने, हे सगळे मुद्दे नीट समजून घेतले पाहिजे. फक्त स्वमत यासाठी तुम्हाला काय करायचंय की प्रत्येक प्रकरणावरची दोन तीन सोम स्वमत जी आहे ती पाठच करून ठेवायची आहेत, जेणेकरून आपले इथं तीन पैकी तीन मार्क फिक्स झाले पाहिजे. ठीक आहे, तर पहिला जो प्रश्न आहे तो पूर्णपणे उतार्यांवर आधारित असतो, अठरा मार्काचा. इथं अठरा पैकी अठरा, सतरा अठरा मार्क आपल्याला मिळाले पाहिजे, सोळा सतरा तरी मिळाले पाहिजेत. आता दुसरा जो विभाग आहे हा पद्य विभाग आहे. पद्य म्हणजे कवितांवर आधारित, एकूण सोळा मार्क आहे. याच्यामध्ये कसं आहे, पहिला जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला अ, बरं का, दुसरा जो आहे त्याच्यातला अ जो आहे त्याच्यामध्ये एक कविता आहे, पाठीत कविता, म्हणजे पुस्तकामधली एक कविता आहे आणि ती कविता आठ मार्काची आहे. त्या कवितेवर आठ मार्काचे प्रश्न विचारले जातील. म्हणजे पुस्तकामध्ये जितक्या कविता आहेत त्यातली एक कविता तुम्हाला दिली जाईल आणि त्याच्यावर आठ मार्काचे प्रश्न. त्याच्यात एक आकलन कृती, आकलन कृती दोन, दोन प्रश्न जे आहेत त्या आकलन कृतीवरती आहे. म्हणजे तुम्हाला एका वाक्यात उत्तरे असतील किंवा छोटे छोटे प्रश्न असतील, एखादं आकृती बंद पूर्ण करा असे प्रश्न असतील, हे खूप सोपे असतात. इथं आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याला चार पैकी चार मार्क मिळू शकतात. फक्त सरळ अर्थ मत पण सोपा आहे, दोन ओळी दिल्या जातील त्याचा सरळ अर्थ लिहा. फक्त काव्य सौंदर्य वरची कृती आहे तिथं थोडंसं तुम्हाला कस लावावा लागेल. इथं काव्य सौंदर्याची जी काही कृती आहे ती कृती आपण जरा नीट समजून घेतली पाहिजे. प्रत्येक कवितेतल्या प्रत्येक ओळीमध्ये काव्य सौंदर्य, अर्थ सौंदर्य जे आहे ते आपल्याला समजून घेतलं पाहिजे. इथं थोडीशी अडचण येईल, परंतु इथं आठ मार्क आहेत, आठ पैकी सात मार्क आरामात मिळू शकतात जर नीट व्यवस्थित सगळं लिहिलं तर. प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला आ जो आहे बघा, दुसऱ्यातला आ, आता इथं इथं एक कविता असणार आहे, इथं तुम्हाला दोन कविता दिल्या जातील. दोन कवितांपैकी एका कवितेवर मुद्दा मुद्द्यांच्या आधारे कृती, म्हणजे हा प्रश्न खूप सोपा असतो. म्हणजे एक कविता दिली जाईल आणि काही मुद्दे दिले जातील, दोन कविता दिल्या जातील आणि त्याचे मुद्दे म्हणजे या कवितेच्या लेखकाचे नाव, कविते कवितेच्या लेखकाचे नाव वगैरे असेल किंवा कविते कवितेतल्या काही शब्द दिले जातील त्यांचे अर्थ लिहा. म्हणजे अशा प्रकारे खूप सोपे सोपे कविता आवडण्याची कारणे किंवा कविता न आवडण्याची कारणे, अशा प्रकारे काही मुद्दे दिले जातील, त्या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला कृती करावी लागेल. सोपं आहे. आणि त्याच्यानंतर इथं रसग्रहण मित्रांनो हा सगळ्यात महत्वाचा आहे, चार मार्कांचा प्रश्न. रसग्रहण म्हणजे कवितेचं तीन मुद्दे दिले जातील, त्याच्या आधारावर काही ओळी दिल्या जातील कवितेच्या आणि त्या ओळींच्या आधारावर तुम्हाला रसग्रहण करायचं आहे. या रसग्रहणासाठी मित्रांनो प्रत्येक कविता, कवितेचं नाव, कवितेच्या कवीचं नाव आणि त्याचबरोबर कविते कविते कविता जी आहे ती कशावर आधारित आहे या सगळ्या काही मुद्द्यांचा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला सोळा मार्क जे आहेत ते सोळा मार्क तुम्हाला कवितांवर आधारित असणार आहे. हे जरा नीट तुम्ही समजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा विभाग जो आहे तिसरा, हा जो विभाग आहे स्थूल वाचन आहे. या स्थूल वाचनमध्ये तुम्हाला तीन प्रश्न दिले जातील, तीन पैकी दोन प्रश्न सोडवायचे. इथे इथे तुम्हाला पाठांतर करणं गरजेचं आहे. सरळ काही जे काही तुम्हाला म्हणजे स्थूल वाचनासाठी जो अभ्यास आहे, स्थूल वाचनासाठी जे जे आहेत तर ते सगळं त्याच्या खालचे जे काही प्रश्न आहेत स्वाध्यायामधले त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाठ करा, कारण स्वाध्यायामधलेच प्रश्न वारंवार येत असतात. ओके, आता यानंतरचा सगळ्यात इम्पॉर्टंट आपला भाग म्हणजे व्याकरण आणि भाषा अभ्यास. मित्रांनो, व्याकरण आणि भाषा अभ्यास या भागामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला सोळा पैकी सोळा मार्क मिळू शकतात. मित्रांनो, सोळा पैकी सोळा प्रत्येक विद्यार्थ्याला मिळू शकतात. यासाठी तुम्हाला काय करायचंय की जुन्या प्रश्नपत्रिका, आतापर्यंत बोर्डाच्या ज्या काही जुन्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सर्व प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या घ्यायच्यात आणि त्या सगळ्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला जो काही व्याकरणावरचे प्रश्न आहेत ते सगळे सोडवले तर तुम्हाला इथं आउट ऑफ मार्क आरामात मिळतील. याच्यामध्ये अ जो आहे तो व्याकरणावर आधारित कृती असतो, ज्याच्यामध्ये समास दोन मार्क, शब्दसिद्धी दोन मार्क आणि वाक्प्रचार चार मार्क. वाक्प्रचार जे आहे ते पुस्तकामध्ये जी काही तुमची प्रकरण धडे आहेत त्या धड्यांमधलेच वाक्प्रचार तुम्हाला येतात, त्यामुळे हे खूप सोपे असतात. आणि चौथ्यातला आ जो आहे म्हणजे आठ मार्क तुम्हाला व्याकरण आहे आणि आठ मार्क जे आहे ते भाषा अभ्यास. भाषा अभ्यासामध्ये शब्द संपत्ती, ज्याच्यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, एकवचन, अनेकवचन, स्त्रीलिंग, पुल्लिंग अशा प्रकारचे शब्द आहेत. लेखन नियमानुसार लेखन करण्यासारखे प्रश्न आहेत. त्याचबरोबर विराम चिन्हे तुम्हाला वापरा, हा एक सोपा प्रश्न आहे. आणि पारिभाषिक शब्द म्हणजे पुस्तकाच्या मागे काही इंग्लिश शब्द दिलेले आहेत, त्या इंग्रजी शब्दांच्या मराठीत अर्थ आपल्याला लिहायचे आहेत. तर इथं सोळा पैकी सोळा मार्क आपल्याला मिळू शकतात, त्यामुळे इथं सुद्धा आपल्याला नीट लक्ष द्यायचं आहे व्याकरणाचा अभ्यास करत असताना. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय होतो माहिती आहे का मित्रांनो, इथे इथे पाचवा जो विभाग आहे या पाचव्या विभागामध्ये आपल्याला चांगले मार्क मिळाले पाहिजे, त्याच्यामुळे याचा सराव खूप गरजेचा आहे. याच्यामध्ये पाचवा जो आहे ना तर याच्यापैकी एक म्हणजे एक पत्र लिहायचं किंवा सारांश लिहायचं. बघा, जो अपठित उतारा, पुस्तकाच्या बाहेरचा उतारा तुम्ही प्रश्न क्रमांक पहिल्यातल्या ई मध्ये बघितला होता, बरोबर ना, तर त्या ई मधला जो अपठित उतारा आहे त्याचाच तुम्हाला सारांश लेखन करायचं असतं किंवा पत्र, दोन पत्र दिली जातात, दोघांपैकी एक पत्र, सहा मार्क आहे, पत्र लेखन करा, सहा मार्क तुम्हाला मिळतील. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पाचव्यातला आ आहे, त्याच्यामध्ये जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथा लेखन, तिघांपैकी तुम्हाला दोन प्रश्न सोडवायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर पाचव्यातला ई आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एकच निबंध लिहायचा आहे, प्रसंग लेखन, आत्मकथन, वैचारिक लेखन, तिघांपैकी एक निबंध लिहायचा आहे, आठ मार्क आहे, असे एकूण चोवीस मार्क या प्रश्नाला आहे. तर हे झालं आपलं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या, मग प्रॉब्लेम आपल्या विद्यार्थ्यांचा कुठं होतो सांगतो तुम्हाला. एकतर आपला वाचनाचा स्पीड कमी असतो, आपल्या लिखाणाचा स्पीड कमी असतो. मराठीचा पेपर लिहिताना वेळ मिळत नाही आणि जास्तीत जास्त वेळ त्या उतार्यांमध्ये जातो. उतारे म्हणजे भूलभुलैयासारखे असतात. आपण उतार्यांवर आधारित प्रश्न जे आहेत ना त्या प्रश्नांमध्ये मुलं खूप वेळ घालवतात. प्रश्न क्रमांक पहिला. त्याच्यामुळे लक्षात घ्यायचं, उतारा एक वेळा वाचायचा आहे, वाचल्यानंतर प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर राहिलं तर दुसऱ्यांदा उतारा वाचा, दुसऱ्यांदा वाचल्यावर पण नाही मिळालं तर तिसऱ्यांदा उतारा वाचू नका, त्यासाठी जागा सोडा आणि मग तुम्ही त्या प्रश्नासाठी जागा सोडा आणि मग पुढे जा. की कुठल्या प्रश्नावर किती वेळ द्यायचा हे आपल्याला कळालं पाहिजे. आपल्याला हाच प्रॉब्लेम होतो, आपण एखाद्या प्रश्नाला खूप जास्त वेळ देतो, एखाद्या प्रश्नाला खूप कमी वेळ देतो. मराठीमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला आउट ऑफ मार्क मिळवायचे असतील तर त्यांनी आतापासून थोडासा लिखाणाचा स्पीड वाढवावा लागेल, कारण तुम्हाला मराठीमध्ये शेवटचा जो काही प्रश्न आहे पाचवा, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला लिहाव्या लागतात. पत्रलेखन, प्रसंग लेखन किंवा जाहिरात लेखन करत असताना मुलांना त्या आकृत्या काढायला बराचसा वेळ जातो. ओके, किंवा कथालेखन, कथेवरती विचार करायला, बातमी लेखन करायला कधी कधी वेळ जातो. पत्रलेखन करायला सुद्धा विद्यार्थ्यांना बराचसा वेळ जातो. त्याच्यामुळे लिखाणाचा सराव जो आहे तो चांगला पाहिजे, लिखाणाचा स्पीड आपला वाढला पाहिजे. तर एकंदरीत अशा प्रकारे जर तुम्ही मराठीचं जर का प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसार जर का अभ्यासाचं नियोजन केलं तर तुम्हाला ते खूप उपयोगी ठरेल. आता लक्षात घ्या, शाळा अजून सुरू झाली नाहीये. शाळा सुरू होण्याच्या अगोदर पाठ्यपुस्तकामध्ये जे धडे आहेत ते धडे वाचा मित्रांनो, निदान धडे वाचून काढा, तुम्हाला खूप फायदा होईल. तर आजच्या या चर्चेत तिथेच थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, आपलं एक ॲप आहे, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर तुम्हाला गणितासाठी मी एक स्पेशल कोर्स बनवला आहे. तुमचा गणित विषय अवघड असेल तर गणित या विषयासाठी आपण एक स्पेशल कोर्स तुमच्यासाठी बनवला आहे. म्हणजे त्या कोर्समध्ये काय आहे, गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओज आहेत. आणि या व्हिडिओमध्ये काय आहे तर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर दर सोमवार, मंगळवार, बुधवार अशा तीन दिवशी मी लाईव्ह येत असतो. आज पण संध्याकाळी लाईव्ह येईल आठ वाजता. ओके, आणि लाईव्ह येऊन आपण गणिताच्या खूप महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करत असतो. त्याच्यामुळे आपला जो कोर्स आहे तो तुम्ही परचेस करा. आपल्या ॲपचं नाव Creative Math Marathi, या ॲपवरती जा आणि तो कोर्स परचेस करा. फक्त एकोणपन्नास रुपये प्रति महिना तुम्हाला त्या कोर्सची प्राइस काय बाबा, फक्त एकोणपन्नास रुपये प्रति महिना तुम्हाला त्या कोर्ससाठी रिचार्ज करावा लागेल. मोबाईलचा रिचार्ज सुद्धा एवढा महाग नाहीये, एवढा स्वस्त नाहीये, तर एवढा स्वस्त आपला हा कोर्स आहे. तर तुम्ही लवकरात लवकर हा कोर्स परचेस करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल या कोर्सचा. ठीक आहे, तर आता आपण इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद.